आपल्या जीवनात चढउतार सुरूच असतात. बऱ्याचदा आपल्या हातात काही पैसाच टिकत नाही. असं होतं याला काही वेळा वास्तुदोष जबाबदार असतात. वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी त्या रिकाम्या राहिल्यास आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो आणि वास्तुदोषही दूर होतो. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत या गोष्टी. तर मित्रांनो, जे स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. जर तुमचे चांगले दिवस अचानक वाईट दिवसात बदलत असतील तर तुमच्या घरातील गोष्टींकडे नक्कीच लक्ष द्या. अनेकदा घरात अशा काही गोष्टी असतात ज्या रिकाम्या राहिल्या की घरामध्ये नकारात्मकता प्रभाव दिसू लागतो. वास्तुशास्त्रात आणि शास्त्रीय मतानुसार घरात ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा तुमच्या प्रगतीवर दुष्परिणाम होतो. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबावर लहान सहान गोष्टींचा परिणाम होऊ लागतो आणि तो हळूहळू गरिबीकडे वळतो. या गोष्टीमुळे आयुष्यात नकारात्मकता येते आणि एकामागून एक नवीन अडचणी येऊ लागतात. म्हणूनच जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवृद्धीसाठी या 5 गोष्टी घरात कधीही रिकाम्या ठेवू नयेत. या 5 गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊयात. 1. धान्याचे भांड रिकामे ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार घरात अन्नाचे भांडार कधीही रिकामे ठेवू नये. जर ते रिकामे होत असेल तर त्यापूर्वी भरा, जेणेकरून ते तुमच्या विकासात अडथळा बनू नये. पूर्ण अन्नधान्य जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते आणि तुमची समृद्धी वाढते. यासोबतच अन्नपूर्णेची रोज पूजा करा. अन्नपूर्णा ही धनधान्य, ऐश्वर्य, सौभाग्य यांची देवी आहे. श्री त्यांची रोज पूजा केल्याने घरातील भांडार कधीच रिकामे राहत नाही. 2. बाथरूममध्ये रिकामी बादली. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली कधीही ठेवू नये. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा येते, त्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जर तुम्ही बादली वापरत असाल तर ती नेहमी पाण्याने भरा. यासोबतच सकाळी किंवा तुटलेली बादली वापरू नका, हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली वापरा. बादली वापरताना ती पाण्याने भरून ठेवा, रिकामी ठेवू नका. 3. तिजोरी खाली ठेवू नका. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नये, हे नेहमी लक्षात ठेवावे. थोडे पैसे नेहमी ठेवावेत. रिकाम्या तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येते, म्हणूनच तिजोरी किंवा पर्समध्ये काही पैसे असायला पाहिजेत हे लक्षात ठेवले पाहिजे. हे सर्व एकाच वेळी रिकामे करू नका. यासोबतच तिजोरीत गोमती चक्र, शंखही ठेवू शकता, त्यातून तुमच्या समृद्धीत आणखी भर पडते.
4. देवघरातील जलपात्र. बहुतेक घरामध्ये पूजास्थान असते आणि तिथे पाण्याची भांडी, घंटा इत्यादी पूजेशिवामी संबंधित गोष्टी असतात. वास्तुशास्त्रानुसार देवघरात ठेवलेले पाण्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नये. पूजा केल्यानंतर पाण्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात थोडे गंगाजल आणि तुळशीची पाने टाकावे. देवालाही तहान लागते असे मानले जाते. पाण्याने भरलेले भांडे देवघरात ठेवल्यास भगवंताला तहान लागत नाही आणि भगवंत तृप्त राहतो. यामुळे घरात सुख समृद्धी राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. दुसरीकडे रिकाम्या पाण्याचे भांडे घर आणि जीवनावर नकारात्मक परिणाम करतात. त्यामुळे एखाद्याला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. 5. अपशब्द वापरू नका. आपल्या समृद्धीमध्ये भाषेला खूप महत्त्वाचे स्थान आहे. म्हणूनच जिभेवर ताबा ठेवा, म्हणजे कोणाचाही अपमान करू नका. घरातील मोठ्यांना अशा गोष्टी बोलू नका ज्यामुळे त्यांना मानसिक त्रास होईल. असे केल्याने लक्ष्मी देवीला राग येतो आणि ते आपला मार्ग बदलते. म्हणूनच घरातील मोठ्यांना कधीही अनादर करू नका. या गोष्टी सदैव ध्यानात ठेवाव्यात की कर्म, शब्द आणि मनाने कोणाचाही अपमान होऊ नये. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.